नमस्कार, आज मी बनवणार आहे ड्रायफ्रूटचे लाडू. त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे बघा. 2 वाट्या खोबरं किसून घेतलं आहे, बदाम घेतले पाव किलो, काजू घेतला आहे पाव किलो, मनुके घेतले पाव किलो, टरबूजच्या बिया घेतल्या पाव किलो, खसखस घेतले हे बघा, आणि अक्रोड घेतलेत मी आणि खजूर घेतलेत बघा. खजुराच्या बिया सगळं काढून घेतल्या आहेत, वाटीनेच मोजून घेतल्या, 2 वाट्या म्हणजे पाव पाव किलोच्या अशा घेतलेत खजूर. आपण ह्याच्या आपल्याला लागणार आहे तूप. हे बघा, हे आहे माझं घरचं तूप काढलेलं. आता आपण तूप घालूया. सगळे पदार्थ आपण तुपात थोडे थोडे भाजून घेऊया. चला तर हे बघा, कढई गरम करायला ठेवली आहे मी, तूप घालते मी. 1 चमचा तूप घातला आहे, कारण की आपल्याला सर्व पदार्थ तुपात भाजून घ्यायचे आहेत. बारीक ठेवायची, कारण की आपली कढई तापली. आता आपण बदाम भाजून घेऊया प्रथम. आपले हे बदाम असे चांगले तुपात फ्राय करून घ्यायचे. बदाम भाजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे बारीक गॅस करून बदाम भाजायचे. आता ह्याच्यात 2-3 काजू आले. हे बदाम आपण बघा चांगला आवाज येतो याचा बदामाचा, कारण की सगळे ड्रायफ्रूट असे तुपात भाजून घ्यायचे आणि लाडू मग आपले चांगले टिकतात भाजून घेतल्यामुळे. आणि आपण थंडीतही खाऊ शकतो, पावसाळ्यातही खाऊ शकतो. आपल्या शरीरासाठी खूप छान आहे हे लाडू ड्रायफ्रूटचे. कंबर वगैरे दुखत असेल तर हे बघा, एनर्जी लाडू हे एनर्जी लाडू आपल्या शरीरासाठी. हे बघा, आपण आता हे सगळे भाजून घेते मी चांगलं तुपात. हे बघा, आपले बदाम कसे मस्त क्रिस्पी भाजून घेतले. हे बघा, आता मी काजू भाजून घेते. आपल्याला सोनेरी रंग करायचा काजूचा पण. या पद्धतीने आता मी सर्व बघा अक्रोड भाजून घेणार आहे, मनुके, खोबरं, खसखस. हे बघा, आता मी अक्रोड पण भाजून घेते तुपात. लाडू पण आपले खायला छान लागतात आणि तुपाचा सुगंध. आता मी हे घातलेत आपले खारीक असतं ना आपलं, हे बघा ओले खारीक, हे आता जरा भाजून घेते तुपात थोडंसं. त्याच्या बिया सगळ्या काढायच्या. खजूर आपले ओले, सॉरी ओले खजूर आहे ना आपले, हे बघा आपले ओले खजूर मी थोडेसे तुपात नॉर्मल भाजून घेते. चांगलं गरम करून घ्यायचं. त्याच्या बिया सगळं काढायच्या खजुराच्या आणि चेक करायचं, कारण की खजूर घेताना पण व्यवस्थित घ्यायचं, ओले खजूर नाही घ्यायचे जास्त.
हे बघा, आता आपण हे चांगले भाजून झालं ते काढून घ्यायचे. हे बघा, मी पण आता पहिल्यांदाच बनवते ड्रायफ्रूटचे लाडू. हे बघा, ह्याचा असा एक गोळा झाला चांगला वल्ला खजुराचा, चांगला भाजून घेतला. मग आता आपण खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं भाजून टाकलं आहे, 4 वाटी खोबरं आहे. बघा, आता हे नॉर्मल भाजून घ्यायचं आपल्याला, म्हणजे ह्याचा कलर थोडासा चेंज व्हायला पाहिजे. आता खोबरंचा लाडू बनवते तेव्हा मला कसं वास यायला पाहिजे ना, खवट खवट असा वास येतो. महिनाभर हे लाडू टिकतील आपल्या खाण्यावर, महिनाभर टिकतील ना तर 15 दिवसात पण राहतील, खाऊन फसतात 15 दिवसात पण हे लाडू आपल्या खाण्यावरती, तुम्ही किती लाडू खाता त्याच्यावर. बघा, हे खोबरं मी आता भाजून घेते आणि खसखस पण ह्याच्यात टाकणार आहे आता. हे बघा, हे खसखस घेतले, आता हे पण ह्याच्यात टाकते, कारण की आपले खसखस करपणार नाही, खोबऱ्याबरोबर चांगले भाजून निघतील. चला तर आता आपण आम्ही सगळे थंड करून घेतलेत आणि आता मिक्सरला बारीक करणार आहे मी जाडसर. हे बघा, हे सगळं साहित्य जरा गरम आहे, सगळं हलवून घ्यायचं आपण, नंतर मग लाडू बांधायचे. तुम्ही ह्याच्यात गूळ पण टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. गूळ घालते बघा, पाव किलो गूळ घालते मी, असा बारीक कट करून आपण हलवून घ्यायला. मंद गॅसवरती गूळ वितळायचा आपल्याला, करपवायचा नाही. हे बघा, आपण हे मिश्रण केलं आहे ना लाडवाचं, ह्याच्यामध्ये घालायचं, मग लाडू बांधायचे. चला तर आता मी हे लाडू बांधून घेते, थंड व्हायची वाट पाहते आणि मग लाडू बांधून. असे टरबूजाच्या बिया बारीक गॅसवरती मंद आचेवर भाजून घेतल्या आहेत. तर आता आपण हे लाडवामध्ये मिक्स करूया. चला बघा, टरबूजाच्या बिया अशा घातल्या आहेत मी. आता आपण हे मिक्स करूया. हे गरम गरम म्हणजे थोडंसं आपल्या हाताला चटका भाजून एवढंच आपण लाडू बांधायचं. जास्त गरम असल्यावर हात घालायचा नाही तर खूप चटका भाजेल. तसा लाडू बांधायचा आपण. हे सगळं मिक्स करून घेऊया आपण आणि मग मध.